No poaching agreement. Adani group आणि रिलायन्स इंडस्ट्रीजमध्ये झालेला एक कथित करार. या करारानुसार दोन्ही कंपन्या दुसऱ्या कंपनीमधले कर्मचारी आपल्याकडे घेऊ शकत नाहीत. अगदी ज्युनियर कर्मचाऱ्यापासून सिनियर अधिकाऱ्यापर्यंत हा नियम लागू होतो. अशा बातम्या आल्या की या दोन्ही कंपन्यांमध्ये हा करार झाला तो वॉर ऑफ टॅलेंट रोखण्यासाठी. मुळात अदानी ग्रुप आणि रिलायन्स इंडस्ट्रीज या भारतामधल्या दोन शक्तिशाली कंपन्या. कित्येक सेक्टर्समध्ये यातल्या एका कंपनीची मोनोपॉली आहे किंवा मग ड्युओपॉली तरी. अर्थात या दोघांमध्ये वेगवेगळ्या सेक्टरमध्ये कोल्ड वॉर सुरू असलं तरी एक सेक्टर असं आहे जिथे या दोघांमध्ये कॉम्पिटिशन सुरू झाली आहे. या स्पर्धेसाठीचं मैदान सुद्धा ठरलंय कच्छचं वाळवंट. इथली दहा लाख एकरांपेक्षा जास्त जमीन जिथं सुरू होईल अंबानी वर्सेस अदानी, भारताचं एनर्जी वॉर. हे वॉर नेमकं आहे काय, सुरुवात झाली कुठून, आत्ता लीड कुणाकडे आहे आणि यासाठी गुजरातमधलं कच्छचं वाळवंटच का निवडण्यात आलंय, सगळी स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. तर सुरुवात करूयात ऑगस्ट दोन हजार पंचवीस मधल्या एका भाषणापासून. रिलायन्स इंडस्ट्रीजची ॲन्युअल जनरल मीटिंग पार पडली, ज्यामध्ये अनंत अंबानी यांनी घोषणा केली, गुजरातच्या कच्छमध्ये रिलायन्स इंडस्ट्रीज पाच लाख पन्नास हजार एकर जमिनीवर जगातला सगळ्यात मोठा सिंगल साईट सोलार प्रोजेक्ट उभा करत आहे. या प्रोजेक्टचं टार्गेट आहे दर दिवशी पंचावन्न मेगावॉटचे सोलार मॉड्यूल्स आणि दीडशे मेगावॉट अवर्सचे बॅटरी कंटेनर्स डिप्लॉय करणं. पुढच्या दहा वर्षात हा एक प्रोजेक्ट भारताच्या विजेच्या गरजेपैकी दहा टक्के गरज भागवेल. आता घोषणा फक्त रिलायन्स इंडस्ट्रीजचा एनर्जी पोर्टफोलिओ पाहणाऱ्या अनंत अंबानी यांनीच केली होती का, तर नाही. सिनियर अंबानी अर्थात मुकेश अंबानी यांनीही एक घोषणा केली. गुजरातच्या जामनगरमध्ये Reliance Industries D A G E C म्हणजेच धीरूभाई अंबानी ग्रीन एनर्जी गिगा कॉम्प्लेक्सची स्थापना करत आहे. इथं solar, battery, green hydrogen, fuel cell giga factories या सगळ्याच्या माध्यमातून जगातली सगळ्यात मोठी ग्रीन एनर्जी इकोसिस्टीम उभे करणार आहे, जिथून भारतात आणि जगभरात एक्सपोर्ट सुरू होणार आहे. यातला सोलार एनर्जीचा जो पार्ट आहे त्याचा बेस कच्छमध्येच असेल. थोडक्यात अंबानी पितापुत्रांनी एनर्जी सेक्टरमध्ये अंबानी किती ताकदीने उतरत आहेत हे जाहीर केलं. पण मुळात अंबानींच्या रिलायन्सचा फ्यूज थोडासा लेट पेटलाय. या सेक्टरमध्ये कच्छच्या मैदानात पहिली एंट्री झाली होती अदानी ग्रुपची. डिसेंबर दोन हजार बावीसमध्ये अदानी ग्रुपने खावडा रिन्युएबल एनर्जी पार्कच्या उभारणीला सुरुवात केली होती. दोन हजार चोवीसमध्ये इथलं एक गिगावॉटचं ऑपरेशन सुरू सुद्धा झालं. सोलार आणि विंड एनर्जीवर काम करणारं हे एनर्जी पार्क पॅरिसच्या आकाराच्या पाचपट जागेत पूर्णत्वास जात आहे. आता तुलना केली तर रिलायन्सचा प्रोजेक्ट अदानी यांच्या तुलनेत प्रचंड मोठ्या जागेवर सुरू आहे. पण अदानी ग्रुपच्या ताब्यात फक्त ही पाचशे अडतीस स्क्वेअर किलोमीटर जागा नाहीये, तर एकूण चार लाख साठ हजार एकर जागेवर अदानी एनर्जी सेक्टरमधले प्रोजेक्ट राबवत आहेत. महत्त्वाचं म्हणजे अदानी यांचं टार्गेट आहे तीस गिगावॉट क्लीन पॉवर प्रोड्यूस करायचं. त्यासाठी सोलार प्लस विंड एनर्जी वापरण्यावर त्यांचा भर आहे. त्यांची जमेची बाजू म्हणजे त्यांच्या प्रोजेक्टचा काही भाग हा ऑपरेशनल आहे, साहजिकच त्यांच्याकडे लीड आहे. थोडक्यात या दोघांनी एनर्जी किंवा पॉवर सेक्टरमध्ये ताकद लावली आणि त्यासाठीचं ग्राउंड आहे कच्छचं वाळवंट. साहजिकच प्रश्न पडतो, कच्छचं वाळवंटच का?
गुजरातमध्येच का? तर इथली जमीन. इथं जवळपास दहा लाख एकर जमीन या दोनच कंपन्यांच्या ताब्यात आहे. आता ही डिओपॉली तयार करता आली कारण इथल्या जमिनीवर फारशी लोकं राहत नाहीत, त्यामुळे जमीन ताब्यात घेण्यासाठी फारसे अडथळे आले नाहीत. वाळवंट आणि सॉल्ट पॅन लँड्समुळे इथं राहणारी लोकच कमी, जमिनीवर शेती अत्यंत कमी प्रमाणात, साहजिकच इथे बिझनेसेस यायला स्कोप आहे. हा स्कोप गुजरात सरकारने ओळखला आणि मोठ्या प्रोजेक्टसाठी जमीन लीजवर देणं, परवानग्या देणं यासाठी गुजरात सरकारनं फार वेळ लावला नाही. त्यात कच्छच्या या भागापासून बंदर जवळ आहे, त्यामुळे सागरी वाहतुकीसाठी फारसा वेळ लागत नाही. इम्पोर्ट एक्सपोर्ट दोन्हीसाठी हे लोकेशन हुकमी ठरतं आणि कच्छ हा भारताच्या एनर्जी सेक्टरसाठी प्राईम स्पॉट ठरतो. पण मग या सुविधा देशाच्या दुसऱ्या भागात सुद्धा निर्माण करता आल्या असत्याच, मग तरीही गुजरात का निवडलं? तर विषय भौगोलिक स्थानाचा सुद्धा आहे. कच्छ भारताचा सगळ्यात मोठा जिल्हा येतो टॉरिड झोनमध्ये. म्हणजे काय, तर असा भाग जिथं सगळ्यात जास्त सूर्यप्रकाश पडतो. कच्छच्या वाळवंटात वर्षातल्या तीनशे पासष्ट दिवसांपैकी तीनशेपेक्षा जास्त दिवस हे प्रखर सूर्यप्रकाशाचे असतात. इथं वातावरण फारसं ढगाळ नसतं, पाऊस नावाला पडतो, त्यामुळे सततचा सूर्यप्रकाश हे इथं सोलार एनर्जी प्लांट उभा करण्यासाठीचं सगळ्यात महत्त्वाचं कारण ठरतं. त्यामुळेच अंबानींच्या रिलायन्सने जगातला सगळ्यात मोठा सिंगल साईट सोलार प्रोजेक्ट उभा करायला कच्छ निवडलं. आता अंबानींचा इंटरेस्ट जसा सोलार एनर्जीमध्ये जास्त आहे, तसाच अदानींचा जास्त इंटरेस्ट हा विंड एनर्जीमध्ये आहे. या भागात त्यांच्या पवनचक्क्या ऑलरेडी फिरायला लागल्यात. आता हा इंटरेस्ट असायचं कारण म्हणजे कच्छमधला वाऱ्याचा वेग. जर विंड energy project उभारायचा असेल तर त्या भागात वाऱ्याचा वेग आठ मीटर पर सेकंद इतका असणं हे सगळ्यात बेस्ट. कच्छमध्ये वाऱ्याचा वेग आहे किती, तर बरोबर आठ मीटर पर सेकंद. साहजिकच नॅचरली ही जागा विंड एनर्जी प्रोजेक्टसाठी आयडियल ठरते. त्यातही इथं दिवसभर सूर्यप्रकाश जास्त असतो तेव्हा वाऱ्याचा वेग कमी असतो, पण रात्री मात्र हा वाऱ्याचा वेग वाढतो. त्यामुळेच विंड प्लस सोलार असा दुहेरी डाव खेळायला अदानींना स्कोप मिळाला तर सोलारवर आपली ताकद लावायची खेळी अंबानी करतायत. आता पुढचा प्रश्न पडतो तो म्हणजे इतकी वर्ष या दोन कंपन्या जवळपास प्रत्येक सेक्टरमध्ये आहेत. टेलिकॉम सेक्टरमध्ये रिलायन्स जिओ सुट्टी देत नाही आणि सिमेंट, पोर्ट्स, पॉवर ट्रान्समिशन्स यामध्ये अदानी जवळपास मोनोपॉलीपर्यंत पोहोचलेत. मग यांनी एनर्जी सेक्टरमध्ये मागच्या काहीच वर्षात एंट्री का केली? तर एका बाजूला एनर्जीची डिमांड वाढत असताना प्रोडक्शन कॉस्ट कमी झाली आहे, त्यातही सरकारने सोलार एनर्जीला प्रोत्साहन देणाऱ्या स्कीम्स मोठ्या प्रमाणात आणल्या आहेत. साहजिकच हे टायमिंग साधून वाढलेली आणि वाढत जाणारी डिमांड पूर्ण करायला प्रोडक्शन कॉस्ट कमी झाल्यावर या सेक्टरमध्ये एंट्री करून फायद्यात राहणं या कंपन्यांनी जमवलंय. साहजिकच प्युअर बिझनेस अप्रोच ठेवून मार्केटची गरज ओळखून या कंपन्या एनर्जी सेक्टरमध्ये आत्ता ताकद लावताना दिसत आहेत. सोबतच या गोष्टीला आणखी एक अँगल आहे, तो म्हणजे कार्बन टॅक्सचा. साधारण चार ते पाच दिवसांपूर्वीची रॉयटर्सची एक बातमी आहे, ज्याची हेडलाईन आहे India steel exports to Europe set to drop as E U carbon tax looms. European युनियनने आपले कार्बन टॅक्सचे नियम किचकट केलेत. जर एखादा देश मोठ्या प्रमाणात प्रदूषण करत असेल, पर्यायाने कार्बन इमिशन करत असेल, तर त्या देशामधून इम्पोर्ट होणाऱ्या गोष्टींना ई यूकडून कार्बन टॅक्स लावला जातो. एक टन कार्बनसाठी साधारण सहा ते दहा हजार रुपये असं या टॅक्सचं रफली सूत्र आहे. या कार्बन टॅक्सच्या कक्षेत येणाऱ्या गोष्टींमध्ये ई यूकडून नुकतीच वाढ करण्यात आली आहे. आता याचा फटका एक्सपोर्ट करणाऱ्या सगळ्याच व्यापाऱ्यांना बसणार आहे, ज्यामध्ये अर्थात अदानी ग्रुप आणि रिलायन्स इंडस्ट्रीज सुद्धा येतात. सोबतच भारताच्या व्यापारावर आणि पर्यायानं अर्थव्यवस्थेवर याचा परिणाम होणार आहे. त्यामुळे सरकारकडून कार्बन कन्झम्पशन वाढवून रिन्युएबल एनर्जी प्रोजेक्ट्सला बळ दिलं जातंय, ज्यातून अदानी आणि अंबानी या दोघांना एनर्जी सेक्टरमध्ये फ्री हँड मिळाल्याची चर्चा आहे. पण एकाच ग्राउंडवर याच दोघांमध्ये एनर्जी वॉर सुद्धा सुरू झालंय. आता शेवटचा मुद्दा, या वॉरमध्ये पुढे कोण आहे? तर अंबानींचा जास्त भर हा प्रोडक्शनवर आहे. जामनगरच्या गिगा कॉम्प्लेक्समध्ये सोलार पॅनल, बॅटरीज बनवले जातील, तर अदानी पॉवर जनरेशन आणि डिस्ट्रीब्युशनवर भर देत आहेत. सध्या असलेली पंधरा गिगावॉट रिन्युएबल एनर्जी कपॅसिटी आहे, जी त्यांना पन्नास गिगावॉटपर्यंत न्यायची आहे. साहजिकच हा गोल कंप्लीट झाला तर अदानी या वॉरमध्ये बरेच पुढे जातील. त्यातही सव्वीस हजार किलोमीटरपेक्षा जास्त अंतराच्या प्रायव्हेट ट्रान्समिशन लाईन्स अदानींकडे आत्ताच्या घडीलाच आहेत, ज्यामध्ये येत्या काळात वाढ झाली तर त्यांना अडवणं आणखी कठीण होईल. अर्थात रिलायन्स सुद्धा पॉवर जनरेशनमध्ये आपले पत्ते टाकून बसले. त्यांनी डेडलाईन आणि किती पॉवर जनरेशनची तयारी आहे हे गुलदस्त्यात ठेवलं असलं तरी भविष्यात ते सुद्धा अदानींना कॉम्पीट करण्यापर्यंत पोहोचतील यात शंका नाही. पण नुकतीच अदानी यांनी खावडामधलं रिन्युएबल एनर्जी पार्क दोन हजार तीसपर्यंत पूर्ण क्षमतेनं काम करेल आणि तीस गिगावॉट ग्रीन एनर्जी तयार करेल. पुढच्या पाच वर्षात अदानी ग्रुप या सेक्टरमध्ये पंच्याहत्तर बिलियन डॉलर्स इन्व्हेस्ट करेल अशी दुहेरी घोषणा केली आहे. त्यामुळे साहजिकच पुढच्या काही वर्षात भारताचं एनर्जी सेक्टर डिओपॉलीमध्येच राहणार की यात कोणाची मोनोपॉली तयार होणार हे पाहावं लागेल. पण या सगळ्यातून एनर्जी सेक्टरमध्ये भारत पुढे जाणार आहे हे मात्र नक्की. अर्थात त्यानंतर खेळ सुरू होईल तो वर्चस्वाचा. तुम्हाला काय वाटतं, अदानी अंबानी हे दोन जायंट्स या स्पर्धेत एकमेकांना पूरक ठरतील की वर्चस्वाची स्पर्धा निर्माण होईल? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.